नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 15 डिसेंबर 2024चा तुम्हाला मी पारोळा बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बाजार रविवारचा भरतो, सकाळी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत हा बाजार चांगला भरतो. बाजारला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बाजार जरा मंदीवर आहेत आणि सध्या बाजार एकदम शांत भरलेले आहेत, म्हणजे जसं पाहिलं तसं गिऱ्हाईक नाहीत. पण पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेठ आणि बापू शेठ यांच्या दावणीला आधी एकच नंबर जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. माडवी गावरान अशा जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. आणि व्यवहार पण एक नंबर आहे त्यांचावाला. आपल्याला या ठिकाणी 1 रुपयावर पण जोडी भेटणार आहेत. बाजार चांगला आहे मित्रांनो, स्वस्त बाजार आहे, तालुक्याचा बाजार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांची किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तात्या नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. आज का 18 बैल आहे.
18 बैल आहेत. कुठली गर्दी आहे आपलीवाली?
आपले खेते 14.
खेत्याची गर्दी. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून पैसे.
हाकलून पैसे. मित्रांनो, बाजारामध्ये हाकलून पैसे 1 रुपयाच्या त्या ठिकाणी जोडी भेटणार आहे. चांगल्या जोड्या असतात मित्रांनो. गावरान माडवी जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. व्यवहार पण चांगला आहे. रविवारचा बाजार असो. तर या जोडीची काय लावली किंमत आपण?
55,000.
सांगायला 55,000 रुपये.
हा, 51,000.
आणि द्याय घ्यायला कसे होतील? 51 पर्यंत. मित्रांनो, फक्त 55,000 रुपये किंमत आहे, 51 पर्यंत व्यवहार होणार आहेत. दाताला कसे दात आहे?
अहो, 6 दात चौकर दात.
एक सहा दात आहे आणि एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे त्यांची?
नागर वखर समोर.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण. 1 रुपयावर पण जोडी भेटणार आहे आपल्याकडे. या जोडीचे
52,000.
फक्त 52,000 रुपये. पहा मित्रांनो, एकदम स्वस्त जोडे आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोडे आहेत. फक्त 52,000 आहे. त्यामध्ये पण व्यवहारामध्ये कमी बसल्यानंतर 50 पर्यंत तरी होईल जोडी.
हा, चार चार दात.
फक्त 4-4 दात आहे मित्रांनो. दाखव बरं दात आहे, दात वगैरे. 4-4 दात आहे मित्रांनो. अजून जोडी पण मस्त आहे. 100% 50,000 पर्यंत व्यवहार होणार आहे मित्रांनो. फक्त 4 दाते पाहू शकता आपण या ठिकाणी. बरोबर, एक नंबर जोडी, सुंदर अशी गॅरंटीची. हे पहा मित्रांनो, एक नंबर गोरेत, दिसायला सुंदर आकर्षक, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो, पूर्ण गॅरंटी. एकदम शांत जोडी, दिसायला पण सुंदर आहे, पाहू शकता. फक्त 4-4 दाते मित्रांनो, अजून पूर्ण गॅरंटी असणार यांची पण. हे तात्या,
अहो, आलं केलं या.
हा सिंगल आहे का? तर काय सिंगलचं?
याला काय 35,000.
हो मित्रांनो, सांगायला 35,000 रुपये, व्यवहारामध्ये बसल्यानंतर 100% व्यवहारामध्ये कमी जास्त होतील. एकच नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. 35 आहे मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला 32 पर्यंत किंवा 30 पर्यंत पण देऊन देतील ते 100%. तर व्यवहार व्हायला पाहिजे, समोर समोर गिऱ्हाईक यायला पाहिजे मित्रांनो. तर मागच्या हप्त्याला जालन्यावरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं होतं. तर जर तुम्हाला यायचं असेल तर पूर्ण गॅरंटी असणार आहे. दाताला कसं दात?
7 दात.
दाताला 6 दात आहेत. दाखव बरं दात वगैरे. काय गॅरंटी जाते याचीवाली? बरोबर, वखर गाडीची गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
वखर गाडी. या असा पुढे पै पुढे आले मग.
या पुढे. हे पहा मित्रांनो, एक नंबर जोड्या आलेले आहेत आज. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी बदल्याचा व्यवहार पण होतो, सिंगल पाहिजे सिंगल पण भेटेल. हे पहा, एक नंबर आहे, फुल गॅरंटीचा बैल आहे मित्रांनो, सिंगल या.
हे पहा, फुल गॅरंटीचा बाजार आहे मित्रांनो आणि गॅरंटीवरचा व्यवहार करणार आहे. ही जोडी का?
हा.
काय किंमत आहे त्यांच्यावाली?
55 आहे.
फक्त 55. आणि द्याय घ्यायला
51 52.
51 किंवा 52 पर्यंत होतील. कसे दाताला आहे दोघी?
करदात दोन.
दाताला हे दोघी करदात आहे मित्रांनो. एका नंबर जोडी आहे, पाहू शकता या ठिकाणी. गॅरंटी काय यांची दोघांची?
वक्कर गाडी.
वखर गाडीची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. ही गावरान आहे का त्या?
हा.
तर काय किंमत यांची?
61,000.
फक्त 61,000 रुपये. मित्रांनो, गावरान जोडे 61,000 रुपये सांगायची किंमत असेल, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करतील. दाताला कसे दोघे?
करदात.
दाताला एक करदात आहेत. तर काय गॅरंटी दातांची?
वक्कर गाडी.
वखर गाडी संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. जोडी पण मस्त आहेत, गावरान बैल आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशी जोडी मित्रांनो. या ठिकाणी बदल्याचा व्यवहार पण होतो आणि आपल्याला या ठिकाणी निम्मे पैशावर पण जोडी भेटणार आहे. जर तुम्हाला उधार करायची 2 दिवस विश्वास करून तुम्ही या ठिकाणी जोडी घेऊन जाऊ शकता. पाहू शकता आता पायामध्ये पाहू शकता आपण जोडी वगैरे एकदम चांगली गॅरंटीची जोडी, संपूर्ण गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. ताते काय किंमत यांची?
61,000.
61,000 रुपये. आणि द्यायला मग कसे होतील? कमी जास्त होणार आहेत मित्रांनो. 61,000 रुपये किंमत आहे. एका नंबर जोडे, शेतकरीला पुरवडेलची. दाताला कसे दोघे?
दोन्ही सहा आहे.
दाताला दोघी 6-6 दात आहेत. काय गॅरंटी यांची पण?
वक्कर गाडी.
फुल गॅरंटी एकदम. हा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे मालक असणार आहेत. पाहू शकता या ठिकाणी जोडी पण चांगली, मागून पुढून पाहू शकता आपण. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये त्यांनी आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी त्यांच्याकडे व्यवहार कसा होतो, म्हणजे कारण त्यांच्याकडे व्यवहार जो होतो मित्रांनो हाकलून पैसे गॅरंटीचे जोड्या असतात मित्रांनो. पाहू शकता, तुम्हाला मागून दाखवतो जोड्या वगैरे मी आता. हे पहा, इकडे पण एक जोडे. तर यांच्या ज्या जोड्यांच्या किमती मित्रांनो 50,000 पासून आजच्या जोड्यांच्या किमती 50, 55 अशा जोड्यांच्या किमती आहेत. तुम्हाला जर या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर या कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. व्यवहार चांगला आहे तात्या शेड यांचा. बाजाराला सुरुवात झालेली, पाहू शकता जोड्या वगैरे आपण. इकडे पण एक गावरान जोडे, एक सिंगल पहा मित्रांनो, एक नंबर आहे आपण, फुल गॅरंटीचा आहे. पहा मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली आता येत आहे गिऱ्हाईक वगैरे, कारण म्हणजे थंडीचे दिवस आहे म्हणून बाजाराला 9:30-10 नंतर या ठिकाणी गिऱ्हाईक चालू होतं. आता मित्रांनो संक्रांतीनंतर जे बाजार भरतील ते शेतकऱ्यांचे बाजार भरतील आणि चांगले बाजार भरतील मित्रांनो. आणि बाजार खूप स्वस्त बाजार आहे मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 35,000 40,000 सुद्धा जोडी भेटेल या ठिकाणी. फक्त तुम्ही या व्यवहार करा, व्यवहारामध्ये 100% कमी जास्त होऊन जाते. सांगायचं कमी जास्त ते समोर आलं तर गिऱ्हाईक 100% व्यवहारामध्ये कमी जास्त होतो. ही पाहिजे जोड पण मस्त होती आणि हिची किंमत सांगितली आपल्याला. तुम्ही या कॉन्टॅक्ट करा. हे पाय आता पायामध्ये जोडी वगैरे चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे.
हे गावरान जोडे मित्रांनो, याची किंमत तुम्हाला सांगितली व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. शेतकरीला पुरवडेल अशी जोडे मित्रांनो, एक नंबर जोडे, गावरान जोडे मित्रांनो. कारण बरेच जण कमेंट करता की दादा आम्हाला गावरान जोड्या दाखवा. गावरान जोड्या मित्रांनो सहसा चाळीसगावमध्ये पाहायला भेटत नाही, खिल्लार बाजार येतो. तर पारोळ्यामध्ये तुम्हाला गावरान जोड्या पण पाहायला भेटतील. फुल गॅरंटीचे आणि पूर्ण कामाची गॅरंटी असते गावरान जोडमध्ये. एक नंबर जोडे. तर या मित्रांनो खरेदी करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. बाजाराला सुरुवात झालेली आहे. आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आणि शेतकरी बांधवांनो, खानदेश बैल बाजार हे चॅनल पण आपलं आहे. खानदेश बैल बाजार म्हणजे आपलं फेसबुकचं पेज माझं आहे ते, आणि त्यावर पण आपण व्हिडिओ अपलोड करत असतो, शॉर्ट व्हिडिओ वगैरे करत असतो. परत महाराष्ट्र बैल बाजार पण आहे आपल्याला आहे फेसबुकला पेज, त्याच्यावर पण जे व्हिडिओ टाकतो ते माझे असतात सर्व. आता एक गिऱ्हाईक आलेले आहे, जोडी वगैरे पाहतात ते. बघा हे गिऱ्हाईक आलेले आहे, आता ही जोडी पाहत आहे. जर कोणी गिऱ्हाईक आले मित्रांनो म्हणले की ते आपल्याला दाता वगैरे दाखवतात, दाता कशी पाहून घ्या, हातापायामध्ये कशी. आणि गिऱ्हाईक आल्यानंतर मित्रांनो शेतकरी येतं, शेतकऱ्यांना माहिती असतं की जोडी कशी असते, लगेच तो पाहूनच सांगून घेतो की आम्हाला ही जोडी पसंत आहे, तुम्ही लगेच आम्हाला दाता वगैरे दाखवा. लगेच पुढचा व्यवहार करता. मग ते किमती सांगता, मग स्टार्टिंग प्राइस त्यांची असते जी असते ती 60-70 हजार रुपये, मग व्यवहारामध्ये कमी जास्त करतात. हे पहा इकडे 4-4 दाते.